अवैध होणाऱ्या गावठी दारू निर्मिती व अवैध मद्य वाहतूक करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभागाची धडक कारवाई. कारवाईत तब्बल 17,30,000चा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे दिनांक 10 मे रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गावठी दारूची निर्मिती होत असल्याचे दिसून आले. सदर ठिकाणी रसायनाचे बॅरल, लोखंडी भट्टी व गावठी दारू निर्मितीचे साहित्य मिळून आले. तसेच वडू पुणेकडे जात असताना वडू गावच्या हद्दीत ही गावठी दारूची निर्मिती होत असल्याचे दिसून आले. सदर ठिकाणी ही रसायन भरून असलेले बॅरल आणि गावठी दारू बनवण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. दिनांक 10 मे रोजी गुप्त बातमीदारामार्फत नारायणगाव राज्य उत्पादन शुल्क यांना मिळालेल्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावाच्या हद्दीत आळेफाटा नगर हायवेवर वाहनाची तपासणी केली असता एका अशोक लिलँडमध्ये विदेशी मद्य सापडले. असा जवळपास 17,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नारायणगाव राज्य उत्पादन शुल्कच्या टीमने सागर धोमकर, विभागीय उपायुक्त पुणे, CB Rajput, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली SA Gaikwad, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव, दुय्यम निरीक्षक SP Jadhav तसेच SF Thengade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक DD Mane व कर्मचारी यांनी सहभाग घेत जप्त केला.